सप्तरंग सेवाभावी संस्था, लई स्कूल ऑफ परफॉर्मिंग आर्ट्स, जिल्हा प्रशासन नांदेड व विशेष सहाय्य संस्कृती मंत्रालय, भारत सरकार यांच्या संयुक्त विद्यमाने नांदेडच्या कुसुम सभागृहात भारतीय संस्कृती जतन करण्यासाठी येत्या पंधरा ते सतरा ऑगस्ट दरम्यान सप्तरंग सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. सतत तीन दिवस चालणाऱ्या या सांस्कृतिक महोत्सवात देशभरातील जवळपास साडेचारशे दिग्गज कलावंत सहभागी होणार असून त्यात शास्त्रीय, उपशास्त्रीय, लोकनाट्य, लावणी नृत्य, गायन आदी भरगच्च कार्यक्रम तसेच मान्यवरांना पुरस्कार वितरण करण्यात येणार असल्याची माहिती सप्तरंग सेवाभावी संस्थेच्या अध्यक्ष डॉक्टर सानवी जेठवणी यांनी नांदेड येथील नियोजन भवन येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला संस्थेचे सचिव डॉक्टर गणेश चंडोळकर, सदस्य अब्दुल नईम खान, शुभम होवाळ उपस्थित होते.
नमस्कार. येत्या पंधरा, सोळा, सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला नांदेडच्या कुसुम सभागृहामध्ये सप्तरंग सांस्कृतिक महोत्सव दोन हजार पंचवीस हा दहावा वर्ष सुरू होणार आहे. या सप्तरंग सांस्कृतिक महोत्सवमध्ये दिवसभर तृतीय पंथांचे व विविध मुला मुलींचे कार्यक्रम होणार आहेत. त्यामध्ये शास्त्रीय, उपशास्त्रीय, लोकनृत्य अशा विविध कार्यक्रमांची मेजवानी नांदेडकरांना मिळणार आहे. हा कार्यक्रम सकाळी दहा ते संध्याकाळी दहा पर्यंत सलग चालणार आहे. या कार्यक्रमामध्ये संध्याकाळी सहा नंतर लावणी महोत्सव आणि लोकनृत्यांचे विशेष सादरीकरण राहणार आहे. सतरा तारखेला संध्याकाळी इंद्रधनु नावाने विशेष तृतीय पंथांचा सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. त्यामध्ये लोककला, शास्त्रीय कला सादरीकरण होईल आणि विविध लोकांना सन्मानार्थी म्हणून आपण सत्कार करणार आहोत. पंधरा, सोळा, सतरा ऑगस्ट कुसुम सभागृहामध्ये हा कार्यक्रम चालणार आहे आणि प्रवेश निशुल्क आहे. सर्व नांदेडकरांनी येऊन कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा, कार्यक्रमाचा आनंद घ्यावा आणि येणाऱ्या विविध राज्याच्या कलावंतांचं प्रोत्साहन देऊन मान वाढवावा. जवळपास साडेचारशेच्या आसपास कलावंत येत आहेत आणि तीनशेच्या वर कलाकृती सादर होणार आहे या तीन दिवसामध्ये. भरगच्च असा नांदेडकरांसाठी कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी नांदेडकरांनी यावं. त्यामध्ये शास्त्रीय, उपशास्त्रीय, लोककला, लावणी, भारूड आणि त्यासोबत मॉडर्न डान्स अशा विविध डान्स आणि संगीत, त्यासोबत भक्तिगीत, भावगीत आणि देशभक्तीपर गीत अशा सर्व कार्यक्रमांचा समावेश असणार आहे. जवळपास शंभर स्थानिक कलावंतांचा कार्यक्रम यामध्ये भेटणार आहे आणि लय स्कूलचा विशेष कृष्ण रासलीला आणि महाकालीवर विशेष नृत्य सादरीकरण होणार आहे. आपल्याकडं आपण लोककला ही थीम ठेवली असल्यामुळे यावेळेस जीवन गौरव पुरस्कार हे आपण प्राध्यापक डॉक्टर गणेश चंदन शिवे यांना देतोय, किन्नरांचे गुरु गादीपती श्रीमती रंजिता नायक यांना देतोय, नांदेडचे भगवानराव देशमुख आणि श्यामल देशमुख यांना देतोय आणि ब्रिजमोहन फोपलिया सोलापूरचे यांना समाजभूषण देतोय. आणि त्यासोबत अनेक सत्कार मूर्ती आहेत ज्यांनी विविध क्षेत्रामध्ये आपापले कार्य चांगले केलेले आहे. कृपया सर्व नांदेडकरांनी हा कार्यक्रम प्रवेश निःशुल्क आहे, कुठलेही तिकिटाचा दर नाही, आपल्याला येऊन आनंद घ्यायचा आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमाने आपल्याला विविध कला आणि विविध राज्यांची कला एकत्र नांदेडमध्ये भेटणार आहे आणि एकाच तीन एकाच मंचावर तीन दिवस भरगच्च कार्यक्रम आहे, तर त्यांनी येऊन या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा एवढीच आशा आहे.